AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आलापल्ली येथील वनपरिक्षेत्र अधिकारी व मल्लमपल्ली रोपवाटिका कार्यालय अहेरी येथे कार्यक्रम साजरा करण्यात आले आहे. यावेळी अभिवादन वनपरिक्षेत्र अधिकारी एस कोंडागुर्ले, वनपाल निमडगे, पी नागरगोजे, के नागरगोजे, एस दवणे, वनरक्षक चव्हाण, बंडाळे, गेडाम, हिचामी, धोंगडे, वरिष्ठ लिपिक श्रीरामे, संगणक परिचालक ashishsunatkar, कर्मचारी कमलाकर चांदेकर व इतरांची उपस्थिती होती. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अभिवादन करीत बाबासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकला. बाबासाहेबांच्या जीवनाचे आदर्श ठेवून प्रामाणिक प्रयत्न करून आपली कामे पार पाडावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनरक्षक गेडाम यांनी केले.